आता बातमी आहे भंडाऱ्यातून पावसासंदर्भात. भंडाऱ्यात सकाळपासूनच पाऊस पडतोय. 23 गेट 1 मीटरने तर 10 गेट अर्धा मीटरने सुरू करण्यात आले. 2,13,719 क्युसेक पाण्याचा विसर्ग केला जातोय. कालच्या मुसळधार पावसानंतर दिवसभर उसंत घेतलेल्या पावसानं रात्रीला हजेरी लावली आणि त्यानंतर थांबलेला पाऊस आज सकाळी पुन्हा एकदा सुरू झालाय. काल गोसीखुर्द धरणाचे सर्वच्या सर्व 33 दरवाजे उघडण्यात आले. 33 गेटपैकी 23 गेट 1 मीटरने तर बाकीचे 10 गेट हे अर्धा मीटरने सुरू करण्यात आले. आता धरणाच्या या संपूर्ण 33 गेटमधून 2,13,791 पाण्याचा विसर्ग हा वाढवण्यात आलाय. जर असाच पाऊस दिवसभर सुरू राहिला तर पुन्हा एकदा गोसीखुर्द धरणाचे गेट सुरू केले जातील आणि या संदर्भात आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे यांनी, आपण तो पाहूयात.
कालपासनं भंडारा जिल्ह्यात पावसाने चांगल्याच प्रकारे बॅटिंग करायला सुरुवात केलेली आहे आणि आपण बघू शकता की मध्यरात्री काल पावसाने उसंत घेतल्यानंतर आज पुन्हा एकदा सकाळपासनं पावसाने सुरुवात केलेली आहे. रिपरिप पाऊस खऱ्या अर्थानं सकाळपासनं बरसत आहे. मी सध्याच्या घडीला भंडारा शहरात आहे. रहदारीचा हा खास रोडचा ठिकाण आहे. मात्र आपण बघू शकता की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असते, रोज येणाऱ्या जाणाऱ्याची गर्दी असते. मात्र आज जर बघितलं असेल तर पावसामुळे कुठेतरी आपल्याला कमी प्रमाणात इथं दिसत आहे. एकंदरीत जर बघितलं असेल तर गोसेखुर्द धरणाने काल 33 गेट उघडले होते. मात्र या जर काल दिवसभर उसंत घेतल्यानंतर पावसाने त्यावेळेस गोसेखुर्द धरण प्रशासनानं सुद्धा 23 गेट 1 मीटरनं तर 10 गेट अर्धा मीटरनं सुरू केलेले आहे. त्या गेटमधून 2,13,691 क्युमिक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सध्या आपण बघू शकता की अशीच जर परिस्थिती राहिली तर गोसेखुर्द प्रशासन सुद्धा गेट वाढू शकतं. आपण बघू शकता की रिपरिप पाऊस पडत आहे आणि हाच पाऊस जर उसंत घेतली नाही, हाच पाऊस दिवस जर भर बसला तर आणखी पुन्हा एकदा पूरग्रस्त परिस्थिती भंडारा जिल्ह्यात निर्माण होऊ शकते. कॅमेरामॅन देव गबनेसोबत तेजस मोहतुरे, NDTV Marathi, Bhandara.